नमस्कार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज मध्ये मी राम बोरसे आपणा सर्वांचं परत एकदा स्वागत करत आहे. आज आपण या चांदवडच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सेल हॉलमध्ये येण्याचं कारण असं, जी सकाळची बातमी होती, आपण सकाळी नऊच्या दरम्यान एक बातमी प्रसारित केली होती आणि त्या बातमीमध्ये असं मांडलं होतं की चांदवड तालुक्यातील माग काल दुपारी दोन वाजेनंतर ज्या दोन मुली बेपत्ता होत्या, ज्या अल्पवयीन होत्या आणि त्या बेपत्ता असल्या कारणाने त्यांचा परिवार चिंतित होता. त्यानंतर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी त्यांच्या एकूण चार टीम या ठिकाणी शोध पथक या ठिकाणी तालुक्यामध्ये नवे नवे जिल्ह्यात फिरत होतं, परंतु या मुली कुठेही दिसून आल्या नाही आणि या सदरील मुली बसच्या माध्यमातून नाशिकपर्यंत गेल्या आणि रात्रभर सीबीएसच्या ठिकाणी थांबून त्या मुली पुन्हा बस नाही बसमध्ये बसून नाशिक मालेगाव बसमध्ये बसून या बसनं जात असताना त्या चांदवडच्या चौफुलीमध्ये चौफुली येथे ती बस उभी राहिली, परंतु त्या मुली तरी तिथे उतरल्या नाही, कारण त्यांना समजलं नाही आपण कुठे आलेलो आहोत. आणि त्या मुली जर तशाच बसमध्ये मालेगावच्या दिशेने पुढे निघून गेल्या असता कदाचित त्यांच्यासोबत काहीतरी चुकीचं घडू शकत होतं, परंतु त्या ठिकाणी सतर्कता राखणाऱ्या दोन मुली अतिशय त्या ठिकाणी त्या रणरागिणी ठरल्या आहे आणि त्या दोन मुलींच्या सतर्कतेमुळे आज त्या दो लहान लहान ज्या ज्या दोन मुली होत्या, ज्या अल्पवयीन मुली हरवल्या होत्या, त्या मुलींचे आज त्यांच्या आई वडिलांपर्यंत पोहोचण्याचं पुण्यकर्म या ठिकाणी घडलेलं आहे. अशा त्या मुली आपल्या सोबत आहेत, आपण जाणून घेऊया. सकाळी आपण नाव घेतलं होतं, त्या मुली आज या आपल्या कॅमेरा समोर आहे. या याच दोन्ही मुली त्या की त्या चांदवडमध्ये चांदवडच्या पेट्रोल पंपावरती बस स्टँडच्या पेट्रोल पंपावरती बसमध्ये बसत असताना त्यांच्या सोबत जे त्यांनी ज्या मुलींना ओळखलं, कशा प्रकारे ओळखलं, काय सांगाल?
काल नेमकी व्हॉट्सअप चेक करत असताना त्यांचा स्टेटस पडलेला होता, तर ते स्टेटस मी स्क्रीनशॉट मारून ठेवलेलं होतं आणि सकाळी कॉलेजला जात असताना आम्ही स्टँडवर असताना बसमध्ये चढलो आणि त्या मुली मागच्या सीटवर बसलेल्या होत्या. मग ते पाहून झालेलं की लगेच ओळखू आले की त्या त्याच मुली आहेत म्हणून. मग कंडक्टरला सांगून आम्ही दोन मिनिटं बस थांबवून त्यांना त्यांना खाली उतरवलं आणि त्यांना म्हण त्यांना सांगितलं की ह्या मुली काल दोन दिवसापासून बेपत्ता होत्या आणि त्यांची चौकशी केली आणि त्यांना खाली उतरून घेतलं चांदवडमध्ये.
आणि तुम्ही ज्यावेळेस खाली उतरवत होता त्यावेळेस तुम्हाला काय अनुभव आला आणि कोणी कोणी सहकार्य केलं का त्यामध्ये?
हो, जे आमचे पेरेंट्स खाली उभे होते त्या त्यांना सांगून आम्ही त्यांना खाली उतरून लगेच त्यांना पोलीस स्टेशनला पाठवण्याची विनंती केली. आणि आम्हाला नेमकी कॉलेज असल्यामुळे आम्ही तिथे जास्त वेळ थांबवू नाही शकलो.
नाव काय सांगशील तुझं?
माझं नाव सिद्धी ईश्वर बोटवे. मी आता थर्ड इयर बी फार्म करते.
तुम्ही मालेगावला रोज अपडाऊन करतात?
हो, रोज आम्ही अपडाऊन करतो.
तू काय सांगशील दीदी, सकाळी चॅनलच्या माध्यमातून तुझं नाव दिलं गेलं, परंतु तुझ्या सोबतची मैत्रीण होती तिचं नाव राहून गेलं होतं. आज आपण तुमच्या दोघींच्या या सतर्क समय सूचकतेमुळे आज एक चांदवड तालुक्याला सुटकेचा श्वास घेता आला आणि या संदर्भात तू काय सांगशील?
सर, आधी आमच्यासोबत अशी एक घटना घडून गेलेली आहे. आम्ही एका मुलीला मदत करू शकलो नाही तेव्हा, त्यामुळे ती खंत अजून पण आम्हाला लागलेली. त्यामुळे तो फोटो काल बघितलेला, तर आज सकाळी त्या मुलींना बसमधून उतरताना पाहिलं, तर मग आम्ही आणि माझी मैत्रीण सिद्धी आम्ही ठरवलं की ह्या त्याच मुली. मग कंडक्टरला थांबवलं आणि पप्पांना आवाज दिला, म्हटली ह्या त्याच मुली असं, त्यांना मदत करा असं. आम्ही तिथे लगेच पप्पांना आवाज दिला, पप्पांनी त्यांना बाजूला केलं, त्यांच्या पॅरेंट्सला कॉल केला, त्यांच्या पॅरेंट्सला सांगितलं. आणि कारण अशा घटना सध्या खूप घडत आहे ना, त्यामुळे आपल्याला वाटतं की नको आपल्यामुळे कोणाची मदत झाली पाहिजे, अशा घटना कमी व्हायला पाहिजे. त्यामुळे आम्ही त्या मुलीला साईडला घेतलं, पप्पांना सांगितलं, पप्पांनी लगेच त्यांच्या घरच्यांना ताबडतोब बोलवलं.
आणि जर तुम्ही तु- तुमच्या बोलण्यातून आता आलं की याआधी आम्ही एक अनुभव घेतलाय, तो कसा होता आणि नक्की सांगाल?
सर, आम्ही मालेगाव ते चांदवड दररोज अपडाऊन करतो ना, तर आम्ही वाके फाट्याला थांबलेलो होतो. मालेगावहून एक मुलगी आलेली होती छोटी अकरा वर्षांची, तिने आमच्याकडे मदत मागितली, पण आम्ही त्यावेळेस केली, थोडा प्रयत्नही केला, पहिला वेळ होता म्हणून एवढं काही करता आलं नाही. मग नंतर दोन दिवसानंतर समजलं की त्या मुलीवर अत्याचार झालेला होता. ते ऐकून अजून पण आमच्या मनाला खूप खंत आहे. त्यामुळे आता परत अशी घटना परत आम्हाला होऊ द्यायची नव्हती, त्यामुळे आम्ही हे प्रयत्न परत पुढे पाऊल केलं. हे.
आपण बघू शकतो या ठिकाणी मुलींनी एक जुना अनुभव घेतला होता. त्या जुन्या अनुभवातून त्या मुलीवर दुसऱ्या मु- ज्या मुलीला मदत करू शकले आणि त्या मुलीवर अत्याचार झाल्याचं या ठिकाणी या मुली सांगताय आणि अशा प्रकारच्या घटना घडतात. आणि सर्वच मुलींनी जर असं सतर्क समयसूचकता पाळली तर नक्कीच कोणाला तरी न्याय मिळू शकतो. आपण बघतो सोशल मीडियाच्या माध्यमातून हा सोशल मीडियाचा अ, दुरुपयोग म्हणून आपण बऱ्याच ठिकाणी बातमी ऐकत असाल, परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून आज एका लहानग्या मुलींना त्यांच्या आई वडिलांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत झालेली आहे. अ, जर सोशल मीडियाचा योग्य असा वापर केला तर त्याचा सदुपयोग पण होतो आणि तो सदुपयोग आज असा आला की ज्या मुलींचे फोटो सोशल मीडियावरती व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हायरल होत होते आणि तेच या दोन्ही मुलींनी बघितलं होते आणि त्या दोन्ही मुलींनी त्या व्हॉट्सअपचे फोटो बघून आज या मुली बसमध्ये ओळखल्या आणि त्या खाली उतरवल्या आणि त्यांच्या परिवाराच्या परिवारामध्ये देण्यासाठी, पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यासाठी या दोघींनी खरी मदत केलेली आहे. खरं तर यांचा सन्मान करावा तितका कमीच आहे, परंतु आज या चांदवड तालुक्यामध्ये खरोखर या दोन्ही मुली चांदवड तालुक्यासाठी सर्वच ज्या मुली असतील, मी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आवाहन करल की ज्या पण मुली आज तालुक्यामध्ये आमची बातमी बघत असेल त्यांनी सर्वांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आणि अशा प्रकारची समय सूचकता आणि सतर्कता बाळगली पाहिजे. खरं तर मी सांगेल अं, मुख्यमंत्री साहेबांना की मुख्यमंत्री साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी लाडकी बहीण योजना सुरू केली. अतिशय उत्तम अशी योजना आहे. सर्व महिला या ठिकाणी खुश आहे, त्यांच्या कामगिरीवरती खुश आहे, त्यांच्या अं, लाडकी बहीण योजनेचे मदत ग- गोरगरिबांपर्यंत मिळते. परंतु खरोखर लाडकी बहीण मुख्यमंत्री साहेबांना प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून मी परत एकदा करेन की जर खरोखर लाडकी बहीण योजना सुरू करायची असेल तर ही योजना तुमची वंदनीय आहेच, परंतु जर अजून कडक कायदा केला, जे अ, महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये जे प्रकार घडताय, लहान मुलं सोडत नाही तर मुली कुठून सुरक्षित? तर मला असं म्हणायचं आहे की या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी असा एक कायदा बनवावा, कायद्याच्या चौकटीत असा बनवावा की जो कोणी गुन्हेगार असेल त्या गुन्हेगाराला लगेचच्या लगेच फास्ट ट्रॅक मध्ये तो गुन्हा चालवून आणि फाशीची शिक्षाच झाली पाहिजे, असा कायदा मात्र या ठिकाणी आता खरोखर मांडण्याची गरज आहे. त्यावेळेस खऱ्या बहिणी सुरक्षित होतील असं मला वाटतं. आपण या ठिकाणी आज आपल्यासोबत अनेक या ठिकाणी माणसं उभे आहेत, त्यांचे रात्रभर रात्र पूर्ण रात्रभर ते झोपलेले नाहीये. बस स्टँडचा परिसर असेल किंवा चांदवड तालुक्याच्या अडगळीचा ज्या ठिकाणी कुणी पोहोचत नाही अशा ठिकाणी ते रात्रीचे जाऊन शोध कार्य राबवणारे या ठिकाणी निलेशजी काळे साहेब आहेत, त्यांच्यासोबत त्यांची टीम आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी सर्वच जण उभे आहेत. त्यांनी मोलाचं सहकार्य या मुलीला शोधण्यासाठी केलं आहे आणि या मुलींचा, या दोन मुली ज्या आहेत त्या मुलींचा शोध लावून देणारा त्यांचा सत्कार करण्याचा या ठिकाणी गायकवाड साहेब म्हणून आहेत.
समाजात वावरणाऱ्या प्रत्येक मुलींनी या मुलींचा एक आदर्श घेतला पाहिजे आणि स्वतः आपण आपल्या निश्चयावरती ठाम राहून एक दुसऱ्या मुली कुठलीही मुलगी अडचणीत असेल तर तिला आपण स्थिर राहून तिला कशी मदत करू याचा विचार केला पाहिजे. समाजात विघातक प्रवृत्ती भरपूर आहेत आणि सध्या भरपूर प्रमाणात ह्या गोष्टी होत आहेत. याच्यावरती आपण स्वतः स्थिर राहून कसं मात करू हा आदर्श या मुलींकडनं आपण सर्व मुलींनी घेतला पाहिजे.
धन्यवाद. आपण काय सांगाल या संदर्भात थोडक्यात?
मी तर परत प्रथमतः या मुलींना मी मानाचा मुजरा करेल, कारण मी कीर्तनातून ऐकलेलं आहे मुली कमी शिकल्या चालतील पण आपला हत्यार आपल्याला संरक्षणासाठी काहीतरी केलं पाहिजे. या मुलीने स्वतःचं संरक्षण नाही, आज दोन मुलींचा जीव वाचवलेला आहे, आज दोन मुलींचं संरक्षण केलं पाहिजे. या ठिकाणी म्हणून आम्ही एक पायंडा पाडून घेतात चांदवड तालुक्याने, बाबा असेल, रुपेश शेठ असतील, तर ज्या ज्या मुली अशी मदत करतील मुलींना वाचवण्यापासून आम्ही त्यांचा घरी जाऊन सत्कार करणार. म्हणून आम्ही आज असं ठरवलं का बसलो आम्ही व्यापार वर्गात आणि ठरवलं का या मुलीचा आपण गुणगौरव केला पाहिजे, सत्कार केला पाहिजे, त्यांना प्रोत्साहन केलं पाहिजे. आणि सगळ्यात त्यांच्या वडिलांना मी मानाचा मुजरा का करतो तर त्यांनी त्यांची तशी संस्कृती घडवली त्या वडिलांनी, का मुलींना ते धैर्य दिलं. घरातून जर लय प्रेशर असतं त्या मुलींनी तसं काम केलं नसतं, पण त्यांचे वडील चांगले आहे, आई चांगले आहे, म्हणून आज त्या मुली जगामध्ये काहीतरी कर्तव्य करू शकलात. म्हणून या ठिकाणी आम्ही आज मित्र परिवाराच्या वतीनं त्या मुलीचा आम्ही या ठिकाणी सत्कार करणार आहोत.
बघा या ठिकाणी संस्कार आणि मुलींच्या वडिलांचे संस्कार चांगले असल्या कारणाने सर्वच मुलींच्या वडिलांचे संस्कार चांगले असतात, परंतु मुलींना या ठिकाणी कोणाला मदत करता आली पाहिजे अशी मोकळीक मात्र सर्वांनी दिली पाहिजे. आणि आपल्या मुलींना मी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून एक आवाहन करल, आपली छोटी मुलगी असो किंवा मोठी, तिला तिचा सुरक्षेच्या बाबतीत आपण नक्कीच घरामध्ये शिकवण दिली पाहिजे, इतकंच मी या ठिकाणी सांगेल. आणि आपण आता या बाबतीत या मुलींचं कौतुक या प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून केलंच, परंतु आता या ठिकाणी सत्कार पण या मुलींचा होणार आहे. हा सत्कार समारंभ या ठिकाणी आहे या मुलींचा, खरोखर या ठिकाणी वंदनीय काम आहे. आणि मी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून या दोघी मुलींचा आदरपूर्वक सन्मान करतो आणि इथेच थांबतो. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.